दोन हजार पंचवीस अकलूज नगर परिषद या अनुषंगाने आज आपण व्यापारपेठेमध्ये आहोत. व्यापारपेठेमधील व्यापाऱ्यांशी आपण चर्चा करणार आहोत. या ठिकाणी सर, आपण या एरियामध्ये किती गेली किती दिवसापासून राहताय?
आमच्या जन्मापासून राहतोय सर आम्ही. म्हणजे आमची तिसरी पिढी आहे इथं.
हां.
जवळपास ऐंशी नव्वद वर्ष झालं राहतो इथं.
बर, आपल्याला काय पाण्याची व्यवस्था?
नाही, एकदम चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
पाणी दररोजच्या दररोज पाणी येतं?
दररोज पाणी येते, चांगलं आहे पाणी दिवसा.
काही ठिकाणी पाणी अं, दोन दिवसातून एकदा येतं, चार दिवसातून एकदा येतं. आपल्या इकडं रोजच्या रोज पाणी येतं?
पाणी दोन दिवसाआड येते, पण फुल फोर्सने येते, चांगले येते अगदी, काय
अच्छा, आपल्या इकडे ड्रेनेज वगैरे सगळ्या जाम आहेत.
सगळं आहे, चांगले आहे.
तर मग हे ड्रेनेज सगळ्या जाम कशा काय, सगळ्या ब्लॉक झालेल्या कसं काय दिसतात?
परेश, मला माहिती आहे सगळं.
प्रत्यक्षदर्शी ब्लॉक झालेल्या कशा दिसतात? ठीक आहे, ड्रेनेज साफ करणारे लोक जर दररोज येत असतील तर मग हे साफ ड्रेनेज एवढ्या जाम कशा?
ड्रेनेज साफ नाही, जाम म्हणता येत नाही साहेब. फक्त ते एक जर आठ दिवसांनी चार दिवसांनी ड्रेनेज साफ करते.
हा, अच्छा.
त्यांचा जो काही वार असतो नगरपालिकेचा, तो साफ करते त्यांना. पण ड्रेनेजची असं काय पूर्ण जाम आहे असा काय प्रकार नाही, पण साफ होतंय थोडा.
विकासाच्या दृष्टीने आपण रामभाऊ सातपुते चॉईस कराल का मोहिते पाटील पॅटर्न चॉईस कराल?
काम मोहिते पाटलांचंच आहे याच्या अगोदरपासून भरपूर. मोहिते पाटीलांनी भरपूर विकासही केला आहे अकलूजमध्ये, त्या दृष्टीनं आहे.
बरं परेश, अकलूजची जुनी जी बाजारपेठ आहे त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे का नको आहे?
नाही, रुंदीकरण झालंच पाहिजे. आपलं वाढलं आहे खूप भरपूर.
हां, मग अकलूजचं जर जुनं रुंदीकरण झालं रस्त्याचं जुन्या ब- बाजारपेठेतलं, तर तुमचं मार्केट वाढेल का कमी होईल?
नाही, वाढणारच की अर्थात.
मग मला सांगा, तुम्हाला जर अकलूजचं डेव्हलपमेंट पाहिजे असेल तर तुम्ही विचार करावा आणि योग्य उमेदवाराला मतं द्यावं, हे माझं मत आहे.
सोलापूर जिल्हा प्रतिनिधी कॅमेरामन्स, Maharashtra news, Akluj.
Atal twenty five news, Akluj, Solapur.
आणि.